आमदार श्री संजय केळकर यांच्या संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान या संस्थांच्या माध्यमातून येत्या एक ते बारा मे या कालावधीमध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाण्यातील गावदेवी मैदानामध्ये या आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती आमदार श्री संजय केळकर यांनी दिली. यंदाचं आंबा महोत्सवाचं हे अठरा वर्ष असल्याची माहिती देखील श्री केळकर यांनी दिली. शेतकरी ते ग्राहक अशा प्रकारची थेट विक्री व्यवस्था या आंबा महोत्सवामुळे होते आणि त्यामुळे संपूर्ण ठाणेकर नागरिक या आंबा महोत्सवाची अक्षरशः वाट बघत असतात, असं देखील श्री केळकर यांनी सांगितलं. हापूस, पायरी, रत्ना, केसर आंब्यांबरोबरच आंबा, फणस पोळी, सरबत, काजू, मालवणी मसाले, पापड अशा विविध दर्जेदार उत्पादनांचे पंचेचाळीस, तृणधान्याचे पाच आणि बचत गटांचे पाच स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात येतील, अशी माहिती देखील श्री संजय केळकर यांनी दिली आहे. ठाणेकर नागरिकांनी देखील आंबा महोत्सवामध्ये खरेदी करून कोकणातील शेतकऱ्यांना पाठबळ द्यावं, अशा प्रकारची विनंती केली आहे. या संदर्भात लवकरात लवकर नागरिकांनी आंबा महोत्सवाला येण्यासाठी आपल्या डेट्स ब्लॉक कराव्या, अशी माहिती देखील श्री केळकर यांनी दिली आहे.
यावेळेला देखील एक मेला ही महोत्सव कम चळवळ, शेवटी हा महोत्सव म्हणजे आंबा उत्पादक शेतकरी आणि ग्राहक यांचा मेळा आहे आणि त्यामुळे याही वर्षी एक मेला चार वाजता याचं उद्घाटन होणार आहे. बारा दिवस हा आंबा महोत्सव सुरू राहणार आहे. आंबा उत्पादक शेतकरी हे या ठिकाणी येतील. याच्याबरोबरच जो आम्ही हा महोत्सव आहे तो पणन, कृषी शासनाच्या सहाय्याने हा आम्ही घेतलेला आहे. त्याचं अठरावं वर्ष आहे. याच्याबरोबरच आम्ही पाच स्टॉल जे आहेत ते मिलेटचे पण ठेवलेले आहेत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.